जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका उघड्या घरातून दोन तोळे वजनाचे सोने व रोख रक्कम असा एकूण तीन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणणे कामी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार पोलीस आयुक्त पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक विभाग एक प्रताप यांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस ठाण्याकडील पोलीस हेडकॉन्स्टेबल अब्दुल शेख यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एका महिलेकडे सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले सोने आणि रोख रक्कम आहे खात्रीशील बातमी मिळाल्यावरून जेलरोड पोलीस ठाण्याकडील महिला अंमलदार महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अनुराधा गुत्तीकोंडा यांच्या मार्फत महिला नामे आसमा परवीन आरिफ वयचाळीस राणा शास्त्री नगर सोलापूर हिला पोलीस ठाण्यात बोलवून चौकशी केली असता सदर महिलेने प्रथम बुडवा उडवीची उत्तरे दिली तिला अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदर महिलेने सांगितले की एका उघड्या घरातून सोने आणि पैशांची चोरी केली असल्याची कबुली दिली सबब सदर महिलेकडून सांगितले त्यावरून महिले दोन तोळे वजनाचे सोने आणि रोख रक्कम ऐंशी हजार रुपयाचा एकूण तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदर बाबत जेलरोड पोलीस ठाणे बीएनएस कलम तीनशे पाच प्रमाणे गुन्हा अवघ्या चोवीस आत उघडकीस आणण्यात पोलिसांना यश प्राप्त झाले ही कामगिरी एम राजकुमार पोलिस आयुक्त सोलापूर शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलीस, पोलीस आयुक्त एक प्रताप पोमण सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत पोलीस निरीक्षक गुन्हे भाऊराव बिराजदार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अनुराधा गुत्तीकोंडा सहाय्यक फौजदार एम डी नदाफ गजानन कणगिरी शरीफ शेख पोलीस हवालदार वसंत माने धनाजी बापर अब्दुल वहाब शेख पोलीस नाईक भरत गायकवाड कॉन्स्टेबल इकरार जमादार उमेश सावंत युवराज गायकवाड कल्लप्पा देखाणे संतोष वायदंडे विठ्ठल जाधव यांनी केली आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका